हल्ली भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला, माणिकराव कोकाटे. महायुती सरकारच्या काळात पीक विमा योजनेत प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप विरोधकांकडून होत असतानाच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. हल्ली भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही एका रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा दिला, असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्याने वादंग निर्माण होण्याची चिन्हे आहेत. ते शुक्रवारी AMRAVATIमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महायुती सरकारने एका रुपयात पीक विमा योजना सुरू केली आहे, मात्र काही लोकांनी त्याचा गैरउपयोग केला. पीक विमा योजना यशस्वी झाली पाहिजे आणि त्याचा योग्य लाभ शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. पीक विमा योजनेबाबत चांगले वाईट अनुभव सरकारच्या पाठीशी आहेत. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांची लूटमार करतात. सरकारला पीक विमा योजना बंद करायची नाही, पीक विमा योजनेत सुधारणा करायची आहे. पीक विम्यातील गैरप्रकार टाळण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतील. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठकीत योग्य निर्णय होईल, असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. या संदर्भातले फायदे तोटे, चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारला पीक विमा बंद करायचा नाही, पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल, परंतु पीक विमा हा बंद होणार नाही.
पीक विमाच्या संदर्भात आतापर्यंत बघितलं की शेतकऱ्यांपेक्षा ज्या एजन्सी आहे एजन्सीना जास्त फायदा होताना दिसत आहे.
ते खरं आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही हो, आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चा चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुणीतरी सी एस सी केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
निकष यांना द्यावे लागणार विमा कंपन्यांना सरकारला.
हो ना, मग तेच सांगतोय मी की अनावश्यक सरकार या ठिकाणी जे पैसे खर्च करत आहे, ज्या त्यामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही आणि ज्या जो, जो काही हे आहेत कंपन्या, त्या कंपन्याही लूटमार करतात आणि बाकी सगळेच माणसं त्यामध्ये फाय गैरफायदे घेण्याचा प्रयत्न करतात.
कंपनीचा फायदा होतो.
त्यामुळे एवढे पैसे थांबवून त्यासाठी दुसरं काही विचार करता येतो का, तो विचार या ठिकाणी राज्य सरकार करेल.
सर, पण माहिती अशी मिळते की अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना एक रुपयातच विमा देखील दिला जाईल, निकष बदलेल
सर, नाशिकच्या पालकमंत्री
नाही, असं नाही करता येणार.
की नाही?
विमा अल्पभूधारक शेतकऱ्याला एक रुपये आणि चांगल्या शेतकऱ्याला शंभर रुपये, दोनशे रुपये असं नाही करता येणार. विम्याची सरसकट किंमत या ठिकाणी डिसाईड करावी लागेल. फार झालं तर क्रॉप पॅटर्नप्रमाणे विमा या ठिकाणी डिसाईड करता येईल, पण असं एका शेतकऱ्याला एक किंमत आणि दुसऱ्या शेतकऱ्याला दुसरी किंमत किंवा दुसरं या ठिकाणी पैशाची भरोसा भरावी लागतील अशा प्रकारचा विचार होणं काही गैर आहे असं मला वाटतं, ते बरोबर नाही.
सर नाशिकच्या पालकमंत्री.
Bureau report, S B N Marathi, Amravati.